नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
दिगंबर कृषी सेवा केंद्राचे मालक प्रगतशील शेतकरी सुनील काळे यांचा हा ऊस.
सलबतपूर वरखेड हा रस्ता बंद झालेला आहे.
साहेबांना टाका तुम्ही, मी फोन लावतो.
बस जात नाही.
बस जाणारच नाही, बस कस काय जाणार?
पूर आल्यामुळे रस्ता बंद झालेला आहे. तरी खालील गावातली लोकांनी सलबतपूरला न येता गेवराई मार्गी जावे ही नम्र विनंती.
कम हो काय? हा, पाणी इकडं होतं म्हणते.
हा एक 10 वर्षापूर्वी असा पूर आला होता, त्याच्यानंतर भयंकर पूर आलेला आहे.
हे.